शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी विकास विभाग आणि डी आर माने महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं कागलमध्ये एकदिवसीय युवा महोत्सव माहिती कार्यशाळा होणार आहे. जिल्ह्यातील सुमारे तीनशे विद्यार्थी या कार्यशाळेत सहभागी होतील अशी माहिती समन्वयक हसीना मालदार यांनी पत्रकार परिषदेत दिली. कागलच्या डी आर माने महाविद्यालयाच्या शिक्षण महर्षी वाय डी माने सभागृहात शुक्रवार सव्वीस जुलै रोजी युवा महोत्सव माहिती कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर पी टी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि कागल एज्युकेशन सोसायटीचे सचिव भैया माने यांच्या अध्यक्षतेखाली ही कार्यशाळा होणार आहे अशी माहिती समन्वयक हसीना मालदार यांनी दिली. या कार्यशाळेत Kolhapur जिल्ह्यातील शिवाजी विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयातील सुमारे तीनशे विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित राहणार आहेत. कार्यशाळेत युवा महोत्सवात सादर केल्या जाणाऱ्या सांघिक आणि वैयक्तिक कलाप्रकारांच्या अनुषंगानं तांत्रिक आणि शास्त्रशुद्ध माहिती दिली जाणार असल्याचं मालदार यांनी सांगितलं. यावेळी प्रभारी प्राचार्य डॉक्टर नीला जोशी, सिनेट सदस्य अमरसिंह राजपूत उपस्थित होते.